विद्यार्थ्यांच्या कलागुणांच्या सादरीकरणातून सोलापूरचे धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ओळख पटवून देणारं संगमेश्वर पब्लिक स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन वैशिष्ट्यपूर्ण ठरलं.
स्नेहसंमेलन म्हटलं की नाच गाणी असं स्वरूप आपल्यासमोर येतं, पण याचाच खुबीनं वापर करत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारं आणि या माध्यमातून सोलापूरची धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ओळख समोर आणणारं संगमेश्वर पब्लिक स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन वैशिष्ट्यपूर्ण असं ठरलं. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शैलेश पाटील, मनीषा पाटील यांची उपस्थिती होती. तर श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक तथा श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचसमितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, उमा काडादी, मंगला काडादी, शीतल काडादी, पुष्पराज काडादी, तेजश्री काडादी, शरणराज काडादी आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रिन्सिपल प्रियंका समुद्रे यांनी प्रशालेच्या प्रगतीचा आढावा प्रास्ताविकातून मांडला.
I, at this moment, would like to thank the management, ACT team, parents for their love and continuous support. As we begin the new journey with the new academic session, we look forward for your continued faith in us. Cooperation from all the parents, students in order to take the school and students to a new horizon of success. We are sure that we will also prove our visionary sentence that we nurture excellence. I want to end my report with few lines written by a great poet. As we turn the page to the new year's design, may our school's mission and value be forever aligned. As we turn the page to a new year's design, may our school's mission and value forever be aligned. May our students grow in wisdom and in character too. May our students grow in wisdom and character too, and may our school remain a place where the dreams and the hopes come true, where the dreams and the hopes come true.
उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थी तसंच शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला.
Like this annual day, we got the opportunity to showcase the essence of India through music, dance and stories. Our school nurtures students with different talents, ideas and dreams. It teaches us the values of unity, respect and perseverance. At Sangameshwar, our teachers, mentors guide students to explore the beauty of our culture and heritage. We, as people of India, have a responsibility to protect and preserve this invaluable heritage. It is not just a gift from past, but also a legacy to the future.
दरम्यान विद्यार्थ्यांनी आपल्या कलाविष्कारातून सोलापूरची सांस्कृतिक, धार्मिक, ऐतिहासिक ओळख उपस्थितांना करून देताना भरभरून दाद मिळवली.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना. अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना. अब जो भी हो शोला बन के पत्थर है पिघलाना, अब जो भी।
उनका हस्तक्षेप और अन्याय अत्याचार बढ़ रहे थे. इसके विरुद्ध सोलापुर की जनता का असंतोष भी बढ़ रहा था. सोलापुर में ज्यादातर लोग महात्मा गांधी और लोकमान्य तिलक की विचारधारा से प्रभावित हुए थे. उनमें मुख्य रूप से मल्लप्पा धनशेट्टी थे, दूसरे क्रांतिकारी थे श्री किशन सारड़ा, तीसरे क्रांतिकारी थे जगन्नाथ शिंदे, चौथे क्रांतिकारी थे कुर्बान हुसैन.
झाली. जंतर मंतर रातीन चंद्राची बिंदली चोरून नेली. प्रीत खेळ जरी पुनवेची वेळ काल रानात आमुषा झाली. जंतर मंतर रातीन चंद्राची बिंदली चोरून नेली.
लाईट इफेक्ट्स, LED screen, मुलांचं प्रभावी सादरीकरण यामुळं हे स्नेहसंमेलन अधिक परिणामकारक ठरलं. विद्यार्थी वर्गानं मनमुराद आनंद लुटला. संगमेश्वर पब्लिक स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी परिश्रम घेतले. पालकवर्गाची मोठी उपस्थिती या दरम्यान होती.